नमस्कार, माझे नाव जोया अल्ताफ शेख, इयत्ता पाचवी तुकड्याची विद्यार्थिनी. माझ्या बालमनाला सुचतील, श्रोत्यांना रुचतील आणि परीक्षकांना पचतील अशी कविता आज मी तुमच्यासमोर सादर करणार आहे. माझ्या कवितेचं नाव आहे पोलीस. सोपं नसतं पोलीस होणं, सोपं नसतं पोलीस होणं, रात्र दिवस कष्ट करून भरती होणं, सोपं नसतं पोलीस होणं. लाखोंच्या स्पर्धेत स्वतःला सिद्ध करणं, मेहनत करून स्वतःचं नाव करणं, सोपं नसतं पोलीस होणं. चोवीस तास नोकरी करून घरी कधी जाणार याची वाट पाहणं, सोपं नसतं पोलीस होणं. कारण वाट पाहत असतं त्यांचं अंगण, कधी येणार म्हणून आसवलेली असतात घरच्यांची पापणं, आसवलेली असतात घरच्यांची पापणं. सोपं नसतं पोलीस होणं. कधी चोरी, कधी दंगल, कधी मोर्चा, कधी कोणाला मारणं, सारावून सगळं बाजूला, महत्त्वाचं असतं कर्तव्याला सदैव उभं राहणं. सोपं नसतं पोलीस होणं. पण वर्दी पाहून होतं भान, वर्दी पाहून होतं भान, विसरून सगळी भूक ताण, सदैव ठेवणार मेरा भारत मान. सोपं नसतं पोलीस होणं. शेवटी मी एवढेच सांगू इच्छिते, सोपं नसतं पोलीस होणं, सोपं नसतं पोलीस होणं, म्हणूनच वर्दीतल्या माणसाला माणूस म्हणून पाहणं, वर्दीतल्या माणसाला माणूस म्हणून पाहणं, सोपं नसतं पोलीस होणं. धन्यवाद.